नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या शेतकऱ्याने आंतरपीक पिकामध्ये पीक कसं घ्यायचं मी आज तुम्हाला प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना कमी शेती आहे त्या शेतकऱ्यांतर असं आंतरपीक पिकामध्ये घेणं खूप गरजेचं असतं. कारण दिवसांदिवस आज आपण बघायला गेलं तर एका पिकाला शेतकऱ्याने एका पिकावरती न राहता वेगवेगळी पिकं जरी आंतरपीक त्याच्यामध्ये घेतली तर नक्की फायदा होतो. कारण एका पिकावर जर आपला शेतकरी राहिला तर काही वेळेस आपला तो खर्च देखील त्या पिकातून निघत नाही, त्याच्यामुळे आपला शेतकरी निराश देखील होतो. जर आपण आंतरपिकं घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होतो. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आपल्या जमिनीला जर सगळ्यात महत्त्वाचं शेणखत भरपूर टाका, तुमचं आंतरपीक एका पिकात दोन दोन पिकं असू द्या तरी देखील चांगल्या प्रकारे येत असतात. याचं कारण म्हणजे फक्त शेणखत. तुमच्या जर जमिनीमध्ये जर ताकद असेल पीक येण्याची तर तुमचं आंतरपीक देखील चांगल्या प्रकारे येतं. मी तुम्हाला आज प्रत्यक्ष शेतकरी मित्रांनो, माझं ही केळीचं पीक आहे, मेन पीक आहे केळीचं, पण या केळीच्या पिकामध्ये मी शेतकरी मित्रांनो आज ही जवळजवळ एवढाच पट्टा आम्ही सुरुवातीला ट्राय करायसाठी घेतलेला आहे. एवढ्या पट्ट्यामध्ये आम्ही सुरुवातीला एवढ्या पट्ट्यामध्ये आम्ही शेणखत टाकलेलं होतं सुरुवातीला. याच्यामध्ये फपई होती आणि फपईचा रोटा मारून त्याचा जी खत केला, फपई रोटा मारून त्याचा भुगा केला. दुसरं म्हणजे त्याच्यात आम्ही जवळजवळ 3 टेलर खत टाकलेलं आहे. आणि ही क्षेत्र अवघं 17 गुंठ क्षेत्र आहे. ह्या 17 गुंठामध्ये शेतकरी मित्रांनो आम्ही केळी लागवड केली आहे. प्रामुख्याने मेन पीक आपले केळीचं आहे. आज उन्हाळा दिवस आहे. आणि दुसरं म्हणजे त्याच्यात आम्ही कांद्याची लागवड केली. कांद्याची लागवड केली आणि कांदा देखील आम्हाला शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये न कुठलं खत वापरता 100 गुणी कांदा निघलेला आहे. आणि कांद्याची साईज तर तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओच्या माध्यमातून, कांद्याची साईज देखील खूप मोठी आहे. लागवडीचा कांदा होता आणि अगदी एका ड्रीपवरती कमी पाण्यामध्ये. आणि अजून एक तिसरं पीक म्हणजे हा भुईमुग पीक आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे शेंगा देखील लागलेल्या आहेत. आपण जर आपल्या जमिनीला जर चांगल्या प्रकारे खता पाण्याने जर सांभाळलं तर आपली जमीन आपल्याला कुठलंच पिकाला काही कमी पडू देत नाही. आज शेंगा देखील भरपूर लागलेल्या आहेत. म्हणजे या क्षेत्रामध्ये 17 गुंठ्यामध्ये आज 100 गुणी कांदा निघाला. आणि दुसरं म्हणजे आज भुईमुग देखील उपटायला आहे. आणि भुईमुग देखील नाही म्हटलं तर 20 ते 25 गोण्या भुईमुगाच्या या 17 गुंठ्यामध्ये निघणार आहेत. सांगण्याचं कारण शेतकरी मित्रांनो की आपल्या शेतकऱ्यांनी जर ज्याला जमीन क्षेत्र कमी आहे या शेतकऱ्यांनी पिकात पीक आंतरपीक जर घेतलं तर नक्की फायदा होतो. आज तुम्ही विचार करा, काही शेतकऱ्यांना आंतरपीक आवडत नाही, लय कालाकिता करायला नको वाटतं. पण बघा तुम्ही आज ही केळीचं रोप आहे, ह्या केळीच्या रोपाला अवघं 3 महिने झाले आहेत तरी देखील ह्या केळीच्या रोपाला कुठली काय बाधा नाही. आणि दुसरं म्हणजे केळीचं पीक देखील जोमात आहे. याचंच कारण म्हणजे फक्त शेणखत. आपल्या जमिनीला शेणखताचा जर जोर असला तर आज शेणखतामुळे केळी देखील चांगली जोरात आहे आणि भुईमुग पीक देखील जोरात आलं आणि कांदा देखील 100 गुणी निघाला. शेतकरी मित्रांनो, कुठलंही खत न वापरता अगदी कांद्याला फक्त आम्ही फुगवण्याची फवारणी केली होती, अन्यथा दुसरं कुठलं खत देखील टाकलेलं नाही. भुईमुग पिकाला तर कुठल्याच खताचा वापर नाही आणि तरी देखील भुईमुग पीक देखील चांगल्या प्रकारे आलेलं आहे. आपण जर आपल्या शेतीमध्ये अशा आंतरपिकं घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दिवसांदिवस आपण एका पिकावरती न राहता आंतरपिकं घेणं देखील खूप गरजेचं असतं. आज उद्या जर ह्या भविष्यात केळीला बाजारभाव उतरला तर आपल्याला कमीत कमी आज कांदा 100 गुणे निघलेला आहे, भुईमुग 20-25 गोण्या निघणार आहेत. याच्यापासून आपल्या ह्या 17 गुंठ्यातलं मेन उत्पादन झालं म्हणायचं. आणि जर लकीने आपल्याला चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला जर केळीला देखील बाजारभाव राहिला तर त्याचे देखील पैसे होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की कमी पाण्यामध्ये आज तुम्ही बघू शकता हीच लाईन आहे. आज आपण केळीला देखील हीच ड्रीप टाकलेला आहे. बघा तुम्ही, हीच ड्रीप आहे आणि ह्याच ड्रीपवरती आज आपल्याला भुईमुगाचं पीक देखील निघलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण कांद्याला ह्याच्यामध्ये कांदा होता आपला आणि ह्या ड्रीपवरती मध्ये कांद्याची देखील लागवड केली होती, काही केळीमध्ये लागवड केली होती. कारण ह्या पाण्यावरती आपण केळीला देखील पाणी देणारच होतो आणि इतर पिकाला देखील पाणी देणारच होतो. त्याच्यामुळे ह्याच पाण्यावरती आज डबल पीक आपण काढलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना असं कमी क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांनी आपण जर चांगल्या प्रकारे आपल्या जमिनीला जर शेणखताचा वापर केला तर नक्की आपल्याला आपलं आंतरपीक देखील चांगल्या प्रकारे येतं. जर आपल्या जमिनीला खत नसेल सगळ्यात महत्त्वाचं तर आपलं आंतरपीक बिघडलं जातं आणि त्याच्यामुळे आपलं दुसरं पीक देखील चांगल्या प्रकारे येत नाही. आज तुम्हाला मी येल देखील उपटून दाखवतो. आज शेणखतामुळे कुठली शेंग देखील खुळत नाही. याचं कारण म्हणजे शेणखत आपल्या जमिनीला भुसभुशीत देखील करतंय, जमिनीचा खस टिकून ठेवतंय. आणि आता तुम्ही बघा की शेंग म्हणून बिलकुल कुठलीच खुडून येत नाही याच्यामध्ये. हे पहा, शेंग खुडूनच येत नाही, शेंग खुडून कसल्याच प्रकारे येत नाही आपल्याला. हे पहा, अजिबात एक सुद्धा शेंग खुडलेली नाही. याच्यामुळे शेणखतामुळे याचा आपला हा रिझल्ट आहे. आणि शेंगा देखील कशा प्रकारे लागलेल्या आहेत तुम्ही बघा. आज आपण याला फक्त उन्हाळ्यामध्ये पाण्याला थोडं सांभाळलेलं आहे आणि ही 2-2.5 महिन्यामधले आपल्या शेतकऱ्यांनी जर अशी मोठं पीक तुमचं असेल, काही वेळेस ऊसामध्ये कांदा घ्या, काही वेळेस केळीमध्ये कांद्याचं उत्पादन घ्या. ही केळी ऊस ही पीक जास्त दिवस राहणारी पिकं आहेत. याच्यात जर आपण छोटी छोटी अशी 2-2.5 महिन्यात जर पिकं घेतली तर आपल्या शेतकऱ्याला नक्की चांगल्या प्रकारे शेती देखील परवडू शकते. अशा पद्धतीने आपण शेतकरी मित्रांनो शेतीमध्ये कमी पाण्यावरती ह्याच पाण्यावरती आपण आंतरपिकं घेण्याचं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.